मंडळी, तुमच्याकडे घटस्थापना होत असू द्या किंवा घटस्थापना होत नसू द्या, कारण काहीकडे फक्त अखंड दिवा लावण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे देवीची कुठल्याही प्रकारची उपासना होत असेल नवरात्रीमध्ये तरीही एक गोष्ट अशी आहे मंडळी, ती तुम्ही करायलाच हवी. त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होत असतो. कुठली आहे ती गोष्ट, चला तर मग जाणून घेऊया. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की आपली कुलदेवता ह्या आपल्या संपूर्ण कुळाचं रक्षण करत असते. म्हणूनच कुलदेवताची उपासना वेळच्या वेळी होणे आवश्यक आहे. आता नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांकडे कुलधर्म कुळाचार असतात. घटस्थापना होते, अखंड दिवा लावला जातो, देवीची ओटी भरले जाते, अशा बऱ्याच गोष्टी प्रथा परंपरेनुसार केल्या जातात. पण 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 ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की जी प्रत्येकाने आपल्या कुळदेवीसाठी करावी. जरी तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरीही ही गोष्ट तुम्हाला करायला हवी. कुठली गोष्ट आहे तर कुलदेवतेच्या मंत्राचा जप. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी जमले तर अतिउत्तम, आणि जर नवरात्रीत रोज जमले नाही तर कमीत कमी सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या तीन दिवशी किंवा नवरात्रीतील कुठल्याही एका दिवशी सुद्धा चालेल, पण कुलदेवतेच्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा झालाच पाहिजे. आता काही जणांना असा प्रश्न पडला असेल की आम्हाला आमची कुलदेवता माहीत आहे, पण आम्हाला आमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाही, तर आम्ही कुठल्या मंत्राचा जप करावा? आणि ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांच्यासाठीही आपण पुढे बघणार आहोत कुठल्या मंत्राचा जप करायचा ते. पण आधी बघूया ज्यांना कुलदेवता माहीत आहे त्यांनी कुठल्या मंत्राचा जप करायचा ते. प्रत्येक कुलदेवीचा एक मंत्र असतो. तो मंत्र तुमची कुलदेवी कोणती आहे त्यावरून ठरतो. जसं की तुमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, मग तुमचा मंत्र आहे श्री तुळजाभवानी देव्य नमः. प्रत्येक मंत्र तुम्हाला कसा बनवायचा आहे, सुरुवातीला तुम्हाला श्री लावायचे आहे आणि शेवटी देव्य नमः लावायचे आहे. मध्ये तुमच्या कुलदेवीचे नाव येणार आहे. हा प्रत्येक कुलदेवीचा मंत्र आहे. समजा तुमची कुलदेवी आहे रेणुका माता, तर तुमच्या कुलदेवीचा मंत्र आहे श्री रेणुका देव्ये नमः. हा झाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र.
एक माळ घ्यायची, रुद्राक्षाची असेल तरीही चालेल किंवा कुठलीही माळ असेल तरीही चालेल आणि त्या माळेवरती एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही या मंत्राचा जप केला तरीही हरकत नाही, पण देवीच्या मंत्राचा जप झाला पाहिजे. आता तुमची कुलदेवी आहे महालक्ष्मी, तर तुमचा कुलदेवीचा मंत्र आहे श्री महालक्ष्मी देव्ये नमः. आता जर समजा तुमची कुलदेवी आहे सप्तशृंगी माता, तर तुमच्या कुलदेवीचा मंत्र आहे श्री सप्तशृंगी देव्ये नमः. तुमच्या कुलदेवीचं नाव मध्ये ठेवून सुरुवातीला श्री व नंतर देवे नमः लावून आपल्याला मंत्र पूर्ण करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. कुलदेवी ही आपली आई असते आणि संपूर्ण कुटुंबाचे ती रक्षण करत असते. अहो, साधी गोष्ट आहे, कुलदेवीची उपासनाच करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आहे. मग कुलदेवीची उपासना किती महत्त्वाची आहे हे आपल्याला त्यावरून लक्षात येते. कुलदेवीच्या मंत्राचा जप नियमित करणे आवश्यक आहे. आता ज्यांना कुलदेवी माहीत नाही तर त्यांनी कुठल्या मंत्राचा जप करायचा? जर तुम्हाला कुलदेवी ठाऊकच नसेल तर तुम्हाला मंत्राचा जप करायचा, तो मंत्र आहे श्री कुलदेवताये नमः. श्री कुलदेवताये नमः. ह्या मंत्राचा श्रद्धेने जप केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं नक्कीच कोणीतरी भेटतं, असा अनुभव बऱ्याच साधकांना आलेला आहे. मंडळी, घरातील सर्वांसाठीच कुलदेवीच्या मंत्राचा जप करणं खूप लाभदायक ठरतं. आणि आणखी एक, कुलदेवीच्या मंत्राचा जप करताना तो पूर्ण श्रद्धेने आणि मन एकाग्र करून करायचा आहे. म्हणजे काय, तुम्ही जपाची माळ फिरवत आहे, किचनमध्ये कुकरच्या शिट्ट्या सुरू आहे, दरवाजावर कोणीतरी बेल वाजवत आहे, मुलं खेळत आहे, तिकडेच तुमचे सगळे लक्ष आहे, तर अशा जपाला काहीच अर्थ नसतो. आपल्या तोंडातून जे प्रत्येक शब्द निघतोय त्या प्रत्येक शब्दावर आपलं लक्ष केंद्रित असायला हवे. अनेक जणांची कुलदेवी ही लांब असते, वर्षानुवर्ष तेथे जाणे होत नाही. अशा वेळी मनात राहून जातं की कुलदेवीला जायचे राहिले.
पण जोपर्यंत तुमचे कुलदेवीला जाणे होत नाही तोपर्यंत घरातील कर्ता पुरुष असेल किंवा घरातील कर्ती स्त्री असेल, आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करत राहिले तर नक्कीच तुमच्या जाण्याचा योग लवकर येतो. लवकरच आई तुम्हाला बोलवून घेईल. फक्त ह्या मंत्राचा जप पूर्ण श्रद्धेने करायला हवा. एकदम एकशे आठ वेळा जप करणं आपल्याला जमत नसेल तर सुरुवात एकवीसपासून करा आणि हळूहळू त्यांची संख्या वाढवत जा. छोटी छोटी पावले उचला, कारण सुरुवात करणे जास्त महत्त्वाचे आहे. नवरात्रीमध्ये कुलधर्म कुळाचार तुम्ही नक्कीच करा, पण त्यासोबत कुलदेवीच्या मंत्राचा जप नक्की करा, पण तो श्रद्धेने करा. आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचा मंत्र लिहायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.